मच्छ्या घ्या मच्छ्या, ताज्या ताज्या मच्छ्या. काय होय मच्छ्या होय का भाऊ? किती रुपये किलो आहे का? फक्त दीडशे रुपये किलो. दीडशे रुपये किलो? भाऊ लय महाग होऊ राहिला ना मच्छ्या. लावून दे म्हणलं शंभर रुपये किलोच्या हिशोबानं, दोन किलो पाहिजे होत्या. हो भाऊ काय तुम्ही गद्याले ताप आल्यासारखी गोष्ट करता हो. शंभर रुपये किलो मच्छ्या भेटते का कुठं पाहिला आहे का? मग शेवट बोला, किती रुपये किलो देता म्हणलं मच्छ्या? शेवट सांगा आता. भाऊ शेवटी बोलतो ना, पहिल्यांदाही बोलतो, दीडशे रुपये किलोच्या हिशोबानं मच्छ्या भेटन, त्याच्या खाली म्हणलं दहा रुपये कमी होणार नाही. पाहिजे असेल तर सांगा, नाही तर म्हणलं सीधा रस्ता आहे. अरे दीडशे रुपये दीडशे रुपये अशा कोणत्या मच्छ्या आहे हो त्या? हा ताज्या ताज्या मच्छ्या आहे का? ताज्या पाण्यातून आणल्या आहे का? अहो, काय भाऊ तुम्ही मायावाला टाइमपास करू राहिले आहे. मले तुमच्या चेहऱ्यावरून दिसू राहिलाय का तुम्ही मच्छ्याने घेऊन राहिले माया बच्चा. टाइमपास करू राहिले तुम्ही मायावाला. जा बरं भाऊ तुम्ही, मले मायावाला धंदा करू द्या, विकू द्या मच्छ्या गावात.
काय होय हो भाऊ, मच्छी दिसू राहिला टोपल्यामध्ये.
हो म्हणलं पोरा मच्छ्याच होय न, त्या बी म्हणलं ताजे आहे न. ह्या तुमच्या गावचा जो माणूस आहे म्हणलं मांग, तो मायावाला दहा मिनिटापासून दिमाग खाऊ राहिलाय. मच्छ्या पाहिजे शंभर रुपये किलो दे, आणि घेत नाही काही नाही.
अहो मच्छीवाले भाऊ, काय या माणसासोबत लागता हो तुम्ही? तो पागल माणूस आहे. हा शिवलाल भाऊ, काय का त्या बिचाऱ्या त्या गरीब माणसाचा दिमाग खाऊ राहिलाय तू, घेणं नाही काही ना.
अबे लेका टकल्या तोंडाचे जबऱ्या, मले दोन किलो मच्छ्या घ्यायच्या होत्या भाऊ बसून. तो भाऊ म्हणते दीडशे रुपये किलो आहे म्हणते मच्छ्या. मी म्हणलं दोन किलो मच्छ्या पाहिजे म्हणलं बुवा शंभरच्या हिशोबाने देऊन दे, तर नाही म्हणते दीडशे रुपयाच्या दहा रुपये कमी नाही म्हणते.
का शिवलाल भाऊ, ह्या भाऊले नाही बोलू राहिलाय म्हणते त्या शंभर रुपये किलो मच्छी आहे, तरी तुला म्हणलं शंभर रुपये किलो मच्छी देईन का? हा नाही देत म्हणते, आणि तू जबरदस्ती काय करू राहिलाय?
सांग बरं आता पोरा, तू मला समजदार दिसू राहिलाय, ह्या माणसाला सांग बा. हा मला येले का मच्छी द्यायचे नाही. ए, मच्छीवाले भाऊ इकडे का? कोणानं आवाज दिला म्हटलं पोरा?
का मच्छीवाले भाऊ, तू माझ्या गावचा शांताराम काका होय.
अबे अण्णा बे जबऱ्या, त्या मच्छीवाल्या भाऊले घेऊन ये ना इकडं माया घरापाशी. ये लवकर इकडे घेऊन ये का मच्छीवाले भाऊ, आण बे त्याला, आण लवकर जबऱ्या.
ठीक आहे म्हणलं शांताराम काका, येतो लवकर. चला हो मच्छीवाले भाऊ, त्या मायावाल्या शांताराम काकाले मच्छी घ्यायचे असन, चला बरं लवकर.
ठीक आहे पोरा चल.
मच्छी घेऊन राहिला का म्हणलं शांताराम काका?
अबे लेका जबऱ्या, खूप दिवसाच्या मच्छ्याने खाले भेटल्या, तर आता पाहतो म्हटलं भाऊ बशी ताज्या मच्छ्या आहे का तर. पण आपल्याला मच्छ्या ताज्याच पाहिजे, आत्ताच पाण्यामधून काढलेल्या मच्छ्या पाहिजे आपल्याला. हो तुम्ही टेन्शन घेऊ नका, आताच म्हणलं माझ्या विहिरीमधून ह्या मच्छ्या काढून आणल्या मी ना ताज्या ताज्या पाण्यातून, तुम्ही टेन्शन घेऊ नका त्याची. शिरी मच्छी नाही, ताजी मच्छी आहे.
ठीक आहे भाऊ, आता ताज्या मच्छी आहे म्हणतो तू, तर किती रुपये किलो दिले पहिलं सांग.
दीडशे रुपये किलो आहे म्हणलं भाऊ.
दीडशे रुपये किलो? नाही का भाऊ, दीडशे रुपये किलो लय सांगू राहिला तू. परवाच्या दिवशीच मी बाजारातून आलो मच्छी मार्केटमधून, तर एकशे वीस रुपये किलो होत्या म्हणलं मच्छ्या, तीस रुपये वाढवली तू ना. हो तुमची गोष्ट मला शंभर टक्के बरोबर आहे. बाजारामध्ये मच्छ्या एकशे वीस रुपये किलो आहे, पण आपल्या मच्छ्या म्हणलं ताज्यावाल्या आहे. त्या बाजारातल्या मच्छ्या म्हणलं शिऱ्या सुऱ्या राहते, हा लय लय दिवसच्या दोन दोन आठ आठ दिवसच्या राहते, म्हणून त्या तुम्हाला एकशे वीस रुपये भेटते. ह्या म्हणलं दीडशे रुपये किलो आहे ताज्या मच्छ्या.
काय मच्छ्या ना मच्छ्या घेता हो? हा ढोमण्याची म्हणलं दोन दोन दिवस वास नाही जात. हा भाजी केली एक वासच नाही जात त्या ढोमण्याची. हे काही मच्छ्या वच्छ्या घेऊ नका.
हो शांते, मच्छी मच्छी सारखी तर म्हणलं जात नाही हो. ते बोकड्याचं मटण ते कोंबडीचं चिकन काय लागते मच्छी समोर. हा मच्छीनं म्हणलं माणसाचे डोळे चांगले राहते, ते डोळ्यानं म्हणलं चांगलं दिसते मच्छी खाल्ल्यावर, म्हणून म्हणतो तुम्ही खात जा.
बापा काय मी नाही खात ते मच्छी नाही खात, मटण नाही खात, कोंबडीचं चिकन नाही चालत आपल्याला. हा काय बापा मी शुद्ध शाकाहारी आहे. हे तुम्हाला खात आहे तर तुम्हीच खा, न मच्छ्या न मच्छ्या नका घेऊ.
थांब ना हो शांते, तू काय गचल गचल करू राहिली हो. एक महिना झाला म्हणलं मन घुसलाय मायावाला मच्छीमध्ये. हा आज म्हणलं मच्छीची भाजी खायची जा मला, तू थांब थोडी. सांगा भाऊ बरोबर किती रुपये किलो देतं म्हणलं मच्छा, लवकर सांगा आता, एक किलो पाहिजे. भाऊ तुम्ही एक किलो घ्या, दोन किलो घ्या, मच्छ्या तुम्हाला दीडशे रुपये किलो येणार आहे. एकशे वीस रुपये किलो मच्छ्या भेटणार नाही. नाही तुम्ही मग बाजारामध्ये जा आणि तिथून मच्छ्या घेऊन घ्या.
शांताराम काका भाऊ पाचच्या मच्छ्या ताज्या आहे बिलकुल म्हणलं पाहून घे, ताज्या दिसू राहिल्या मला मच्छ्या, म्हणून म्हणतो मच्छ्या घेऊन घे, बाजारामध्ये अशा मच्छ्या भेटत नाही.
भाऊ तुम्हाला एका किलो मच्छीचे दीडशे रुपये नाही, तुम्हाला एकशे साठ रुपये देतो. पहिलं मला मच्छ्या पाहू द्या तुमच्या टोपल्यातल्या, खरोखर ताज्या आहे का त्या शिऱ्यावाल्या आहेत का दोन दिवसाच्या मच्छ्या आहेत. तुम्ही टोपलं म्हणलं खाली उतरा त्या मच्छीचं, मला पाहू द्या पहिलं ताज्या आहे का मच्छ्या. पहा ना हो भाऊ, टोपलं का खाली उतरवतो ना, पाहून घ्या ना तुम्ही मच्छ्या ताज्या आहे का नाही आहेत. या उतरवतो मी टोपलं खाली. या म्हटलं भाऊ पाहून घ्या आता टोपलं खाली उतरवलं मच्छ्याचं. आता खरोखर मच्छ्या ताज्या आहे का शिऱ्या आहे ते त्या तुम्हाला दिसूनच जाते. या पाहून घ्या, या ना आता.
शांताराम काका मच्छ्या बरोबर पाय, ताज्या आहे का नाही आहे तर. हा हात लावून पाय, दाबून पाय, तोंड लावून पाय, वास घेऊन पाय, खरोखर मच्छ्या ताज्या आहे तर घे, नाही तर घेऊ नको.
आता थांब ना म्हटलं जबऱ्या, आता आलोच आम्ही मच्छ्याच्या टोपल्यापाशी. आता पाहू राहिलो आहे दाबदूब करून. हा आता वास येऊ राहिली म्हणलं वेगळीच मला ह्या मच्छ्याची. भाऊ मला असं वाटते बा ताज्या मच्छ्या नाही वया. भाऊ काय गोष्ट करू राहिले आहे, आताच विहिरीमधून काढलेल्या मच्छ्या वया, तुम्ही ताज्या मच्छ्या नाही म्हणता. हो तुम्ही काही बोला, तुम्ही किती म्हणता मारा, पण मी तुम्हाला एका कागदावर लिहून देतो ह्या मच्छ्या म्हणलं ताज्या होय नाही, खरोखर बोला. हो ताज्या मच्छ्या वय. हा काय तुम्ही खोटं नाटं नका बोलत जाऊ, आताच मच्छ्या आणल्या विहिरीमधून काढून. भाऊ तुम्ही खोटं काही बोलू नका माझ्यासोबत. तुम्ही मच्छीचा धंदा करता, ह्या मच्छीच्या धंद्यावर म्हणलं तुमचं घरचं खर्च चालते सगळं. हा तुम्ही म्हणलं ह्या मच्छीच्या धंद्यावरच म्हणलं आपलं घर सांभाळून राहिले आहे. ह्या मच्छीच्या टोपल्यावर हात ठेवून तुम्ही शपथ घ्या, खरोखर या मच्छ्या ताज्या आहे का ह्या दोन दिवसाच्या तीन दिवसाच्या मच्छ्या आहे, तर ते सांगा म्हणलं मला पहिलं.
हो भाऊ, काही गोष्ट करता का? त्या मच्छीच्या टोपल्यावर हात ठेवून शपथ घेऊ का मी? नाही बाबा, शपथ घेण्या घेत मी. भाऊ तुम्ही मच्छीच्या टोपल्यावर हात ठेवून शपथ नाही घेऊ राहिले आहे हा, म्हणजे याचा अर्थ या मच्छ्या म्हणलं शिऱ्या होय ना, दोन दिवसाच्या तीन दिवसाच्या मच्छ्या होय का नाही होय? हो भाऊ, ह्या दोन दिवसा पहिलं मी मच्छी मार्केटमधून मच्छ्या घेतल्या विकत न, दोन दिवसाच्या बाद म्हणलं तुमच्या गावात आलो म्हणलं विकाले. हो म्हणलं या मच्छ्या शिऱ्यास होय दोन दिवसाच्या पहिलच्या. मग तुम्ही कायले खोटं बोलता हो? मी कसं ऐकल्या मच्छ्या ताज्या नाही होय म्हणून. मला माहित होतं, मी मच्छ्या खाऊन आहे ना, मच्छीची भाजी मी किती वेळा खाल्ली आहे ना, मच्छीची वासच तर येऊ राहिली हो का दोन दिवसाच्या पहिलच्या मच्छ्या होय म्हणून त्या. असं खोटं नाटक करून धंदा नका करू. हो आता कसं आहे, मायावाला एवढ्या मच्छ्या बेकार जात होते, खराब होत होते ना, तर काय म्हणलं मायावाला पोटपाणी म्हणलं या मच्छ्याच्याच भरोश्यावर आहे. फेकण्यापेक्षा म्हणलं पैसे होऊन जाते, म्हणून आलो म्हणलं तुमच्या गावामध्ये विकाले. हो मी तसं नाही म्हणत तुम्हाला, मच्छ्या काही खराब नाही झाल्या आहेत त्या, मच्छ्या चांगल्याच आहे, पण मला मच्छ्या म्हणलं ताज्या पाहिजे. आपल्याला ताज्या मच्छ्याची भाजी आवडते. ह्या मच्छ्या मला शिऱ्या साऱ्या मच्छ्या आपल्याला चालत नाही, त्या मच्छ्याची भाजी खात नाही आपण. पण तुम्ही एक काम करा, तुमचे पैसे वाया नाही जात, तुम्ही गावामध्ये घुमून पहा, तुमच्या मच्छ्या खपल्या तर ठीक, नाही तर म्हणलं तिकडं समोरच्या गावामध्ये जा जा. ठीक आहे भाऊ, आता गावात जाऊन पाहतो भाऊ, आता मच्छ्या खपते का नाही खपत तर. आता तुम्हाला ताज्या मच्छ्या पाहिजे. ठीक आहे भाऊ, चालतो आता समोर. हो म्हटलं भाऊ, तुम्ही समोरच जा, समोर मोठं गाव आहे आमचं अजून, न मच्छी खाणेवाले भरपूर आहे म्हणलं तिकडं समोर, तर तुम्ही तिकडंच जा, तुमच्या मच्छ्या खपते, जा लवकर. अहो सरपंच साहेब, मच्छीवाला आलाय वाटते आपल्या गावामध्ये, मच्छ्या घेता का? हा मला एक किलो घ्यायचे आहे. कुठं काय देवलाल भाऊ, मी तर आलो तिकडून माझ्या घराकडून, मच्छीवाला मला दिसलाच नाही. सरपंच साहेब तो गली गलीने फिरू राहिला आहे तिकडं. हा त्याच्या मच्छ्या म्हणलं चांगले दिसू राहिले आहे मले, तर आता गावामध्ये आला आहे तर घेऊन घेऊ म्हणलं एक एक किलो. ठीक आहे ना मग देवलाल भाऊ, आता मच्छी म्हणलं लय दिवसाची खाल्ली बी नाही, तर आज म्हणलं मच्छी घ्या ना, मच्छीची भाजी करून खावा म्हणलं मस्त. ना आज म्हणलं रविवार बी आहे, हा रविवारच्या दिवशी म्हणलं मच्छीची भाजी खाण्यात मजा अलगच येते. म्हणून तर म्हणलं सरपंच साहेब रविवार बी आहे, सुट्टीचा दिवस आहे ना, मच्छी खायला काही टेन्शन नाही आज म्हणलं, हा दिवस बी चांगला आहे, तर घेऊन घेऊ एक एक किलो. लेकी नाही लागत काय देवलाल भाऊ एक किलो? मी अर्धा किलो घेऊन घेईन, एकटाच आहे मी. तुझ्या घरी म्हणलं तू तुकाराम भाऊ आहे, जगणे आहे, तू आहे, दोन चार जण खाते तुझ्या घरी, तर तुला म्हणलं तर एक किलो बदल तर तुला दोन किलो घ्या लागन का? नाही हो सरपंच साहेब, दोन किलो मच्छ्या खायला लागते हो माझ्या घरी. माझ्या घरी म्हणलं तू माझ्या घरचं बुटकं खाते, जगण्या खाते आणि मी खातो, तिघ जण आम्ही खातो, बाकी कोणी खात नाही. जगण्याची माय बी नाही खात ना मायवाली घरची बुटी नाही खात. हा मग काय लय पाहिजे म्हणलं दोन किलो मच्छ्या. बरं झालं भाऊ तू इकडं मच्छ्या घेऊन येऊन गेला, आम्हाला एक एक किलो मच्छ्या घ्यायच्या होत्या. चांगल्या आहे ना मच्छ्या ताज्या? हो ताज्या का? अरे एक नंबर ताज्या मच्छ्या आहे हो, आपल्या घरच्या वावरातल्या विहिरीमधून काढलेल्या मच्छ्या वया, त्या काही तलावातल्या मच्छ्या नाही होय, विहिरीमधल्या मच्छ्या वया. मच्छ्या तर चांगल्या दिसू राहिल्या का तुझ्या बच्च्या? त्या का टोपल्यामध्ये म्हणलं चमकू राहिल्या मच्छ्या. अं, किती रुपये किलो दिल्या मच्छ्या?
अहो भाऊ काही जास्त महाग नाही, दीडशे रुपये किलो मच्छी आहे फक्त. किती पाहिजे सांगा? दीडशे रुपये किलो? नाही हो भाऊ, दीडशे रुपये किलो तो बाजारामध्ये मच्छी नाही आहे ना. तुमच्या कोणत्या मच्छ्या वया दीडशे रुपये किलो देऊ राहिले तुम्ही? एकशे वीस रुपये किलो तो मच्छी आहे. हो त्या बाजारातल्या मच्छ्या ताज्या नाही राहत, आपल्या ताज्या मच्छ्या आहे, घरच्या विहिरीमधल्या मच्छ्या भैया, म्हणून तीस रुपये थोडीशी म्हणलं जास्त घेऊन राहिलो आहे. जाऊ द्या ना हो सरपंच साहेब, दीडशे रुपये किलो तर दीडशे रुपये किलो मच्छ्या ताज्या दिसू राहिल्या भाऊ. बच्चा घेऊन घेऊ म्हणलं एक एक किलो. ठीक आहे देवलाल भाऊ, आता तू म्हणतो म्हणून आता तू एक किलो आणि मी एक किलो घेऊनच घेऊ. दे का भाऊ एक किलो मच्छी दे बरं या भाऊले, मला देऊन दे एक किलो, दे लवकर. शांताराम भाऊ मच्छी गिन्या घेतले का भाऊ? बच्चा ताज्या ताज्या मच्छ्या आहे ना. मी एक किलो आणि देवलाल भाऊ एक किलो मच्छ्या घेऊन राहिलो बुवा. हा चांगल्या वाटते ना मच्छ्या भाऊ बच्चा. काय म्हटलं भाऊ, कोणत्या माणसाला फसू राहिलाय तू? हा सरपंच साहेब देवलाल भाऊ हे आमचे माणसं होय. हा तू ह्या माणसाला फसवायला लागला का? काय झालं का शांताराम भाऊ? अहो सरपंच साहेब, ह्या भाऊ पाचच्या मच्छ्या जे आहे म्हटलं त्या ताज्या नाही आहे. त्या दोन दिवसा पहिलं म्हणलं बाजारातून विकत आणलेल्या भाऊ ना मच्छ्या होय, इथं ताज्या सांगू राहिलाय. हा ते मी घेऊन आलो तो मच्छ्या, पण मी घेतल्या नाही. हो का भाऊ? हा ताज्या मच्छ्या नाही म्हणते तुझ्या बच्च्या, ना आम्हालाच मंतर मारू राहिला का खपले पाहिजे म्हणून मच्छ्या तुझ्यावाल्या? हो गलती झाली बाबा, समोर जातो बाबा आता मच्छी विकाले. आता ह्या गावात मी मच्छ्या विकतच नाही. मच्छीवाले भाऊ मी काय म्हणतो, आता तू एक काम कर, ह्या गावामध्ये तू मच्छी विकूच नको. तू समोर गाव आहे म्हणलं एक, हा एक किलोमीटरवर, त्या गावामध्ये जा आणि तिथं मच्छ्या विक. ठीक आहे भाऊ, गलती झाली बाबा, मी याच्यानंतर म्हणलं तुमच्या गावात कधीच येणार नाही मच्छ्या घेऊन, मी चाललो बाबा समोरच्या गावात. अहो मी तुला याले मनाई करू राहिलो का माझ्या गावात नाही, पण मच्छ्या म्हणलं ताज्या आणायच्या. याच्यानंतर येशील का नाही तर मच्छ्या म्हणलं ताज्या घेऊन येजो. ठीक आहे ना भाऊ, आता म्हणलं याच्यानंतर कधीच म्हणलं मी मच्छ्या या एक दोन दिवसाच्या आणणार नाही, मच्छ्या ताज्याच आणीन आता तुमच्या गावात विकाले. आता म्हणलं समोरच्या गावामध्ये जा तुम्ही. काय मच्छीवाले भाऊ, तू समोरच्या गावामध्ये जा, तिथं मच्छ्या खपते म्हणलं तू यावाल्या, जा लवकर, टाइम काही करू नको. बरं झालं शांताराम भाऊ तुला सांगून दिलं आम्हाला का या भाऊ पाचच्या मच्छ्या बाबा त्या ताज्याने होय म्हणून, नाही तर आम्ही एक एक किलो मच्छ्या घेत होतो न मस्त भाजी करून खात होतो बा आज. सरपंच साहेब बरं झालं म्हणजे तुमचं नशीब चांगलं, आम्ही येऊन गेलो इथं, नाही तर तुम्ही एक एक किलो मच्छ्या घेतल्या होत्या. आता काय करता शांताराम भाऊ, खूप दिवसाची मच्छीची भाजी खाल्ली नाही, आता भाऊ म्हणलं आलाय मच्छी घेऊन, न ताज्या मच्छ्या दिसू राहिलाय तर घेत होतो भाऊ आता एक एक किलो, आता झालं गेलं ते वाया. शांताराम भाऊ मच्छीची भाजी खाले मायावाला खूप दिवसापासून मन आहे, आणि आता म्हणलं या मच्छीवाला आलाय तर मच्छ्या घेतो, पण ते म्हणलं साल्या ताज्या नाही आहे, आता गेलं म्हणलं वाया सगळं. अहो सरपंच साहेब काय गेलं वाया, मच्छी तर मला खायची आहे ना. हा एक काम करू, आता चला म्हणलं मच्छी मार्केटमध्ये, नाही तिथून म्हणलं चार पाच किलो म्हणलं मच्छ्या घेऊन येऊ न उद्या म्हणलं वावरात मस्त म्हणलं मच्छीची पार्टी करू, जमणार नाही का?
शांताराम भाऊ मायावाल्या मनातली गोष्ट तू बोलला, खरोखर म्हणलं तसंच करू. आता मच्छीमध्ये मन घुसलंच आहे माणसाचं, तर चला म्हणलं आता डायरेक्ट म्हणलं मच्छी बाजारामध्ये चार पाच किलो मच्छी आणून वावरातच बनवू म्हणलं ते. चालता का? चालत नाही तर का आता सरपंच साहेब, इथं कोणाची वाट पाहायची आहे का? मच्छी खायची आहे ना, चला मग. ठीक आहे शांताराम भाऊ, मग कोण कोण चालायचं? कोण कोण चालायचं म्हणजे एक तुम्ही आहे, मी आहे, देवलाल भाऊ, अं, आता तुळशीराम भाऊ तू येतं का? नाही रे भाऊ शांताराम भाऊ, मला ते मच्छीची भाजी जमत बी नाही, ते मटण मच्छी चिकन फिकन काही जमत नाही आपल्याला, ते तुम्हीच जा म्हणलं. तू रे जबरू चालतं का? तुला जमते ना मच्छीची भाजी? मग चाल ना आमच्यासोबत.
शांताराम काका तू या मांग मांग काय लिहू राहिलो आहे मी? हा तू या सोबतच येतो ना मच्छी मार्केटमध्ये? हा मले पाहायचं आहे मच्छी मार्केट कसं आहे आणि मच्छीची भाजी मले खायची आहे ना.
चला हो सरपंच साहेब, आता आपण चौघ जण झालो आहे, चला मच्छी मार्केटमध्ये घेऊन घेऊ म्हणलं चार पाच किलो मच्छ्या. चला.
बोला बाबाजी, काय मच्छ्या पाहिजे होत्या का? घ्या ना, एक नंबर मोठ्या मोठ्या मच्छ्या आहे म्हटलं, आताच तलावातून आणल्या काढून. घ्या, एक नंबर मच्छी आहे.
अरे भाऊ काय एक नंबर मच्छी आहे म्हणता ना, आठ आठ दिवसाच्या मच्छ्या राहते तुमच्या दुकानावर. आमच्या गावामध्ये आताच एक माणूस आला होता मच्छ्या घेऊन, ताज्या मच्छ्या म्हणे विहिरीमधून काढून आणल्या म्हणे त्याच्या वावरातल्या, न पाय तो वास घेऊन तर असं समजलं का दोन दिवसाच्या मच्छ्या आहे भाऊ या. असे म्हणतो ना का मला जो भाऊ धंदा करू राहिले इथं.
बाबाजी दहा वर्षापासून धंदा करू राहिला आहे, एकाचीही कंप्लेंट आली नाही आपल्या दुकानावरची. हा तुम्हाला जर एकी नाही वाटत असेल तर बंद मच्छी मार्केट घुमून या, आपल्या मच्छीसारखी मच्छीच नाही भेटणार तुम्हाला.
ठीक आहे बरं भाऊ, तू इतका तावाना बोलू राहिलाय हा का दहा वर्षापासून धंदा करू राहिला आणि खोटं नाही बोलला, तर पहिलं मच्छी मार्केट घुमून येतो. तुझ्या दुकानावर सारखी जर मच्छी नाही भेटली आम्हाला तर तुझ्या दुकानावरून म्हणलं पाच किलो मच्छी नाही तुम्ही.
ठीक आहे बाबाजी, या म्हटलं तुम्ही मच्छी मार्केट घुमून या. तुम्हाला जर माझ्या दुकानासारखी जर मच्छी भेटन तर तुम्ही येता नका वापस.
ठीक आहे ठीक आहे सरपंच साहेब, चला बरं तिकडे जाऊन पाहू बरं मच्छी मार्केटमध्ये. आता म्हणलं पहिल्या दुकानावर आलो आपण, तर आता आपल्याला घुमायला लागेल ना. हा तिकडे कशा मच्छी आहे बा, किती रुपये किलो आहे, तर पहिलं आपण घुमून येऊन जाऊ ना. ठीक आहे ना शांताराम भाऊ, पहिलं घुमघाम करू म्हणलं मच्छी मार्केट, जिथं आपल्याला मच्छी पसंत आली तिथं घेऊ. ठीक आहे चला बरं लवकर. किती रुपये किलो दिली का भाऊ मच्छी? फक्त काकाजी एकशे वीस रुपये किलो. ताज्या आहे का मच्छ्या? का या म्हणलं शिऱ्या सुऱ्या सामला आठ दिवसाच्या. काकाजी आठ दिवसाच्या कुठं चालते इथं मच्छी? हा मच्छी मार्केटवर दे, इथं आठ दिवसाच्या मच्छ्या घेणारे लोक नाही यात. ताज्या मच्छ्या पाहिजे लोकायले, ताज्या. हो पाच किलो मच्छ्या पाहिजे होत्या, काय भावान द्या? काकाजी पाच किलो न्या, दहा किलो न्या, दोन किलो न्या, मच्छ्या तुम्हाला एकशे वीस रुपये किलोच्या हिशोबाने भेटन. अरे भाऊ पाच किलो मच्छ्या घेऊन आलो आहे ना एका दमानं, तर काही डिस्काउंट फिस्काउंट तर लागन ना आम्हाला?
काकाजी कपड्याचं दुकान होय का हे डिस्काउंट भेटणार आहे तुम्हाला? मच्छी मार्केट होय ना, मच्छी मार्केटमध्ये डिस्काउंट भेटते का हो तुम्हाला? हो भाऊ तरी काही कमी जास्त करा ना हो. एका दमानं जास्त माल घेऊन आलो आला आम्ही, पाच किलो मच्छी घेऊन आलो ना बाबा, काही कमी जास्त म्हटलं. काकाजी आपल्या मच्छीवर आपली गॅरंटी आहे, आपली ताजी मच्छी आहे म्हटलं. हा तुम्हाला जर नाही घ्यायची असेल तर समोर म्हणलं मार्केटच आहे, दुकानात दुकान भेटेल तुम्हाला मच्छीचे, जाऊन पहा तुम्ही. तुम्हाला एकशे वीस रुपये किलोच्या हिशोबानं जर भेटत असेल त्याच्या खाली बी तर घेऊन घ्या जा तिकडून. कसं करता म्हणलं सरपंच साहेब? शांताराम भाऊ आपण ना फक्त दोन चार दुकानं पाहिले आहे, बंद मच्छीचं मार्केट अजून बाकीच आहे, तर पहिले फिरून घेऊ ना, त्याच्यानंतर पाहू आपल्याला जिथं चांगली मच्छी वाटन तिथून घेऊ.
हो का शांताराम काका, मच्छीचं मार्केट पाहून घे म्हणलं पहिलं. हा हजार दुकान आहे इथं न काय म्हणलं तू दोन चार दुकानाच्या मागे भिडलाय. चाल ना, चांगल्या चांगल्या मच्छी आहे मार्केटमध्ये.
ठीक आहे सरपंच साहेब, चला बरं आता मच्छी बाजार पाहूनच घेऊ कशा मच्छी आल्या बाजारामध्ये, चला.
मामा दहा रुपये दे बरं का, जोरशी म्हणलं भूक लागली आहे. सकाळपासून इथं म्हणलं मच्छी मार्केटमध्ये आलो आहे, त्या मच्छा मच्छा करू करू म्हणलं आमचं पोट खाली होऊन गेलाय. दहा रुपये दे, भजी खाऊन येतो म्हणलं आम्ही पाच पाच रुपयाचे.
अबे लेका बासा, सकाळपासून म्हणलं दहा रुपयाची बोयनी झाली नाही लेका, अर्धा किलो पावभर मच्छ्या नाही खपल्या न तुम्हाला लेका दहा रुपये भजे खाली देऊ का बे? हा मच्छ्या तर खपू दे, बोयनी होऊ दे ना.
मामा आता तुमच्या मच्छ्या कवा खपा ना तुमची बोयनी कवा होईल, आता लोक येतच नाही तुमच्या दुकानाकडे, तर काय करा, आम्हाला भूक लागली आहे जोरशी, पाच पाच रुपयाचे भजे खाऊन येतो म्हणलं, द्या बरं दहा रुपये द्या.
आ भासा थांब ना आता पाच दहा मिनिट, आता लोक आले सुरुवात झाली आहे. आता कसं आहे दहा साडे दहा वाजले की नाही, आपण आठ वाजता दुकान लावलं, आता लोक येऊ राहिले गावातून. आता थांब म्हणलं दहा मिनिट, तेव्हा पण थोडीशी कल्ला करा मच्छ्या घ्या मच्छ्या म्हणून.
मामा काय मच्छ्या घ्या मच्छ्या घ्या करू करू आमचं तोंड सुकून गेलं, इकडे पोट खाली होऊन गेलं, तरी मच्छ्या खपून राहिल्या नाही तुमच्या.
असा एक वेळा आवाज देऊन पहा ना, हा करा बरं थोडीशी कल्ला करा.
ठीक आहे करतो. चला मच्छ्या मच्छ्या ताज्या ताज्या मच्छ्या, मच्छ्या घ्या मच्छ्या, ताज्या मच्छ्या या लवकर, ताज्या ताज्या मच्छ्या या लवकर.
अबे भासा थोडसा हटके करणं, काय मच्छ्या घ्या मच्छ्या घ्या करू राहिला बे, थोडसा हटके बोल.
ठीक आहे मामा. मच्छ्या मच्छ्या ताज्या मच्छ्या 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 ताज्या मच्छ्या घ्या लवकर घ्या लवकर ताज्या मच्छ्या. मामा मच्छ्या घ्यायला गिऱ्हाईक आला म्हटलं, गेले चांगला फसव आता, तेव्हाच आम्हाला भजे खायला भेटन. हा घे बरं, हो बरं पुढं हो बरं तू.
का म्हणलं मागवा तुम्ही. अ, बोल भाऊ, मच्छ्या पाहिजे होते का?
हो मच्छ्या पाहिजे होत्या. किती रुपये किलो दिल्या?
हो काय किती रुपये किलो? फक्त शंभर रुपये किलो. पाहिजे का शंभर रुपये किलो?
शंभर रुपये किलो? एवढ्या स्वस्त्या? सगळ्या मार्केटमध्ये एकशे वीस एकशे चाळीस रुपये किलो आहे मच्छ्या ना. तू या दुकानावर कोण रे बा शंभर रुपये किलो मच्छ्या? म्हणजे याचा अर्थ खराब आहे तू याला मच्छ्या. नाही नाही मला घ्यायच्याच नाही आहे.
घ्यायच्या नाही तर सीधा रस्ता पकड. इथं कायले आलू शिरायला थांबला आहे? जा लवकर समोर घेऊन घे त्या दीडशे रुपये किलो आल्या मच्छ्या. चल निघ लवकर इथून. अरे बाबा शांताराम भाऊ, बापा सरपंच साहेब कुठं हो? इकडं मच्छी मार्केटमध्ये मच्छ्या घ्यायला आले का? हा मामा, आता तर काही टेन्शनच नाही मग. आता मच्छीचं दुकान आपलंच आहे. आपलं नाही तर का आता काय पाहिजे होतं? मच्छी पाहिजे होते का? मामा आता मच्छी मार्केटमध्ये मच्छ्या घ्यायसाठी नाही येणार तर बोकड्याचं मटण घ्यायसाठी येईन का? हो मच्छीच पाहिजे होती. ठीक आहे ना, अरे घेऊन जा ना का मच्छी. किती पाहिजे होती? पाच किलो पाहिजे होती म्हणलं मामा, पण चांगली ताजीवाली पाहिजे. शांताराम भाऊ, मी तुझ्या गावात म्हणलं नेहमी येत राहतो धंदा करायले, कधी खराब माल दिला नाही कोणाले. आताही पाहून की तू चौकशी करून मच्छीची, ताज्या मच्छी आहे म्हटलं. हा तलावातून काढलेल्या मच्छ्या होय, पाहून घे. मामा तू यावर विश्वास आहे आम्हाला. हा तू धंदा म्हटलं चांगला करता, फसवत नाही लोकायले, आहे की नाही? अं, तू एक काम कर, अं, पाच किलो मच्छ्या पाहिजे होत्या, किती रुपये किलो दिल्या मग मच्छ्या? शांताराम भाऊ फक्त शंभर रुपये किलो मच्छी दिल्या म्हणलं आपण ताज्यावाल्या. मच्छी मार्केटमध्ये एकशे वीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, दीडशे रुपये किलो मच्छी आहे. आपल्या दुकानावर फक्त शंभर रुपये किलो मच्छी भेटन, त्या बी ताज्या. अरे वा, हे तर चांगलं आहे का शांताराम भाऊ? मामाच्या दुकानावर शंभर रुपये किलो मच्छी भेटू राहिले आहे, त्या बी चांगल्या वाल्या दिसू राहिल्या आहे ना. मामा चोरीच्या मच्छ्या नाही होई ना? नाही तर चोरीच्या मच्छ्या दिशी ना आम्हाला, म्हणून शंभर रुपये किलो विकू राहिलाय का तू? शांताराम भाऊ तुला यकीन नाही वाटत असेल तर साईडच्या दुकानवाल्याला विचारून घे. मी दर हप्त्याला आठ आठ दिवसात म्हणलं इथं दुकान मांडतो मच्छ्याचं. हा समजलं का? विचारून घे पहिलं. मामा आता तू विचार म्हणतो दुकानवाल्याले, म्हणजे गोष्ट खरीच असेल तुझी वाली. बोल मग पाच किलो देऊ का मच्छ्या? मामा आम्ही म्हणलं अर्ध्या घंट्यात म्हणलं घुमून येतो, तेव्हा म्हणतो तू पाच किलो मच्छी पॅक करून ठेवजो, तिकडूनच आल्यानंतर पैसे देऊन देईन. ठीक आहे शांताराम भाऊ, तुम्ही बाजारामधून कुठून काय घ्यायचं आहे तर तुम्ही घुमघाम करून या, तेव्हा मग मी पाच किलो मच्छ्या तुमच्या पॅक करून ठेवतो एका पन्नीमध्ये. सरपंच साहेब मी काय म्हणतो, आता मामा पाच किलो मच्छी आपल्या पॅक करून ठेवन, तर आपण म्हणलं थोडंसं घुमघाम करून येऊन जाऊ ना. आपल्याला उद्या म्हणलं पार्टीसाठी ते लागन ना, हा घ्या लागन ना लाईट लाईट. शांताराम भाऊ आता मच्छीची पार्टी करणार आहे आपण उद्या वावरात, तर आपल्याला काही ना काही तर लागन ना. हा एक काम करू, तो आर एसचा म्हणलं बंपरच घेऊन घेऊ. हो सरपंच साहेब, आर एसचा बंपर घेतला चालन ना? शांताराम भाऊ आर एसचा बंपर एक म्हणलं दुसरी घेऊन घेऊ.
ठीक आहे म्हणलं सरपंच साहेब. तर मामा आम्ही येतो म्हणलं लवकर अर्ध्या घंट्यात, पॅक करून ठेवतो पाच किलो मच्छी. हो शांताराम भाऊ, ते टेन्शन नको घेऊ, या म्हणलं तुम्ही घुमून या लवकर. मित्रांनो मच्छी मार्केटमध्ये आलो म्हणलं मच्छ्या घ्यायले. आता म्हणलं मच्छी घेतली म्हणलं पाच किलो मामापासून. उद्या मस्त मच्छीची पार्टी करतो वावरात. आता चाललो पार्सल आणाले. त्या म्हटलं मित्रांनो उद्या ज्या मच्छी पार्टीमध्ये तुम्हाला आमंत्रण आहे, तुम्ही येऊ शकता म्हणलं मच्छीची भाजी खायले. तर आता म्हणलं व्हिडिओ म्हणलं इथंच खतम करून टाकतो. उद्या मला आठवणीनं मच्छीची भाजी खायला जा. तर आजचा व्हिडिओ मला तुम्हाला चांगला वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा, म्हणजे असेच मजेदार व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहते. तर आता भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे उद्याच्या मच्छीची पार्टी आहे. हा तर तेव्हापर्यंत म्हणलं नमस्कार. चला बरोबर सरपंच साहेब पार्सल आणाले, चला लवकर.